मागे माननीय मुख्यमंत्र्यांनी तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली होती. PR एजन्सीची गंमत बघा, तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली, माननीय मुख्यमंत्र्यांची जाहिरात आहे आणि या माननीय मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीवर आमच्या तांबे साहेबांचा फोटो आहे. आमच्या भरतराव तांबेंचे वडील 2.5 वर्षापासून बेपत्ता आहेत. 2.5 वर्षापासून आमचे तांबे साहेब बेपत्ता आहेत. त्यांचा फोटो माननीय मुख्यमंत्र्यांच्या जर जाहिरातीवर असेल, मीडियाने याची दखल घेतली आहे आणि जर आपण जाहिरात करण्यासाठी बेपत्ता असलेल्या माणसांचे फोटो जर आपण वापरत असाल तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आमच्या तांबे कुटुंबातली जी व्यक्ती बेपत्ता आहे त्या व्यक्तीला त्या कुटुंबापर्यंत भेटवण्याचं काम हे एक तर आपण करा, अन्यथा तुमच्या योजना या असा जो बेपत्ता व्यक्तीचा फोटो छापतात तर त्या योजनेची विश्वासार्हता किती आहे ते तुमच्या PR एजन्सीला दाखवा. आमचे तांबे साहेब इथे हे उपस्थित आहेत आणि भरतरावांचे वडील, त्यांच्या वडिलांचा हा फोटो आहे. विचार करा, लेक सांगतोय माझे वडील 2.5 वर्षापासून बेपत्ता आहेत, पण माननीय मुख्यमंत्र्यांना मतांचा जोगवा मागण्यासाठी तीर्थक्षेत्र योजनेमध्ये 2.5 वर्ष बेपत्ता असलेल्या आमच्या एका बांधवाचा जर फोटो छापावा लागत असेल तर ही या सरकारवर किती विश्वास ठेवायचा याविषयी एक फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतं.